नमस्कार, जय जवान जय किसान. गेल्या सात दिवसापासून या ठिकाणी मग साबळे या ठिकाणी उपोषणाला या ठिकाणी बसलेले आहे. शेतकऱ्यांचा पर हेक्टरी पर एकर पन्नास हजार हजाराची मदत या ठिकाणी द्यावी अशी शासनाला त्यांची मागणी आहे. गेल्या सात दिवसापासून या ठिकाणी उपोषणाला या ठिकाणी बसलेता या ठिकाणी कलेक्टर सुद्धा या ठिकाणी येत नाहीये. कलेक्टर म्हणतो की मी ते शक्य नाही ती गोष्ट, आणि आमच्या मागण्या तरी काय, शेतकऱ्यांना एकरी पन्नास हजाराची मदत द्यावी. त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता की प्रगल्भ पावसामुळे शेतीचं सगळं अक्षरशः मातीसुद्धा या ठिकाणी वाहून गेलेली आहे. शेतकरी या ठिकाणी संकटात या ठिकाणी उभा आहे. त्याच्या मुलाच्या शिक्षणाला या ठिकाणी पैसे नाही आहे, त्याच्या घरची आर्थिक कंडिशन या ठिकाणी त्याची झिरो या ठिकाणी झालेली आहे. तरी मला या तालुक्यातील या तालुक्यातील नव्हे संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना एक आग्रहाची विनंती आहे की आपण जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी जर का आलो तरच आपण या ठिकाणी मागण्या या ठिकाणी पूर्ण होणार आहे. बघा, पाठीमागं मोदी सरकारनं आपल्याला तीन कानून या ठिकाणी लावला होता. तीन कानूनचा अर्थ काय होता की ते पंजाबच्या लोकांनाच त्या ठिकाणी कळालं, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला ते सुद्धा कळालेलं नव्हतं, कारण की पंजाबचा शेतकरी त्या ठिकाणी एकजूट आहे. तीन कानूनचा अर्थ असा होता की आपली जी जमीन होती ती आपली जमीन आपण या ठिकाणी भाड्यावर या ठिकाणी मोठ्या लोकांना लीज म्हणून या ठिकाणी देणार होतो आणि आपल्या जमिनीचा जो भाव ठरवल ते मोठे व्यापारी या ठिकाणी ठरवणार होते. म्हणजे कृषी उत्पन्न बाजार समिती या देखील या ठिकाणी बंद होणार होत्या. म्हणजे आपल्या मालाला भाव या ठिकाणी मोठे व्यापारी जे होते तेच या ठिकाणी ठरवणार होते आणि छोटे संपूर्ण व्यापारी कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी बंद पडणार होती. त्याच अनुषंगाने दिल्लीला पंजाबच्या शेतकऱ्यांनी या ठिकाणी तीनशे पासष्ट दिवस या ठिकाणी आंदोलन या ठिकाणी सुरू केलं आणि त्या ठिकाणी बरेचसे या ठिकाणी आपले शेतकरी, पंजाबचे शेतकरी त्या ठिकाणी मृत्युमुखी या ठिकाणी शहीद सुद्धा या ठिकाणी झालेले. जवळजवळ त्यांचा आकडा सातशे ते आठशे आकडा त्यांचा या ठिकाणी झालेला होता. त्यावेळेला मोदी सरकार या ठिकाणी ऐकत नव्हतं. त्यावेळेला पंजाबचे शेतकरी त्या ठिकाणी दिल्ली लाल किल्ल्यावरती या ठिकाणी चढले. त्यावेळेला मोदी सरकार थोडंफार हा हादरलं आणि त्या निर्णयाला, तीन कानूनच्या निर्णयाला शेतकऱ्याच्या त्या ठिकाणी स्थगिती या ठिकाणी देण्यात आली. तरी मला महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना एक सांगायचं आहे की महाराष्ट्राचे स- शेतकरी या ठिकाणी संघटित नाहीये, म्हणूनच आपल्याला मालाला भाव नाहीये. तुम्ही बघू शकता मालाला, कापसाला काय भाव आहे आपला, सहा हजार रुपये क्विंटल या ठिकाणी भाव आहे आणि आपल्याला लावण्याचा खर्च त्या ठिकाणी दुप्पट लागतोय. बघा, सोयाबीनचा भाव ज्या वेळेला फडणवीस सरकार फडणवीस हा दोन हजार तेरा चौदाला सोयाबीनला भाव द्यावा या ठिकाणी साडेतीन हजार भाव होता, तर या ठिकाणी भाव जास्त मिळाला पाहिजे बुवा या ठिकाणी ते म्हणून सरकारमध्ये या ठिकाणी ते आले.
पण सरकारमध्ये आल्यावर सुद्धा आज सुद्धा सोयाबीनला काय भाव आहे, चार ते साडेचार क्विंटल या ठिकाणी सोयाबीनला या ठिकाणी भाव भेटतोय. म्हणजे लावलेला खर्च त्याला या ठिकाणी जास्त आहे आणि उत्पादन शुल्क या ठिकाणी त्याचं कमी होत आहे. या ठिकाणी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी या ठिकाणी लवकरात लवकर या ठिकाणी संघटित या ठिकाणी झालं पाहिजे, तरच तरच आपल्या या ठिकाणी मालाला या ठिकाणी भाव भेटणार आहे. बघा, हे सरकार हे सरकार शेतकरी विरोधी सरकार आहे. या शेतकरी विरोधी सरकारने या ठिकाणी शेतकऱ्यांना मारून टाकण्याचाच निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. बघा, आपल्या जमिनीला भाव नाहीये, आपल्या दुधाला या ठिकाणी भाव नाहीये. हम्म जो शेतकरी या ठिकाणी दूध उत्पादक शेतकरी आहे, बघा महाविकास आघाडीमध्ये दुधाला किती भाव होता, कापसाला किती भाव या ठिकाणी होता, पण या ठिकाणी बीजेपी सरकार आल्यामुळं या ठिकाणी कोणत्याच प्रकारे शेतकऱ्याचं हित बघण्याचं काम करत नाहीये. हे सरकार या ठिकाणी शेटजी भटजीचं सरकार या ठिकाणी आहे. हे सरकार मोठ्या अडाणीचं सरकार आहे, मोठ्या अंबानीचं सरकार आहे. बघा तुम्ही अंबानीचं ते कोणता माल्ल्या का फाल्ल्या आहे त्याचं करोड करोड रुपये कर्ज या ठिकाणी त्यांनी सर शासनाने या ठिकाणी माफ केलेलं आहे. पण साधं शेतकऱ्याचा सातबारा कोरा करायचं म्हणलं तर ही केवायसी करा, ही केवायसी करा, हा ही झेरॉक्स लावा, ती झेरॉक्स लावा, म्हणजे शेतकऱ्याचं कंबरड या ठिकाणी सरकारनं मोडण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. फक्त मोदी सरकार या ठिकाणी आपल्याला वर्षाला या ठिकाणी सहा हजार रुपये देतं आणि या ठिकाणी दोन दोन हजार रुपयाचे तुकडेसाठी आपले शेतकरी बिचारे पायाच्या चपला घासतात. बघा, एकीकडून आपलंच ते या ठिकाणी घेत आहे, जीएसटी या ठिकाणी आपल्याकडून ते घेत आहे. बघा तुम्ही का तुम्ही इतर गाड्या बघा, आता जीएसटीचं बघा, आता जीएसटी शासनाने या ठिकाणी कमी केलेलं आहे. म्हणजे कशासाठी कमी केलेलं आहे की व्यापाऱ्यांनी या ठिकाणी माल भरून घ्यावा, हा आणि व्यापाऱ्यांनी माल भरून घेतला काहीच दिवसानंतर तो जीएसटी जशाच तसा या ठिकाणी शासन या ठिकाणी करणार आहे. ते म्हणताय आपल्याला की आम्ही इतका टक्के कमी केला, तितका टक्के कमी केला, केला असेल थोडंफार कमी, पण हिच्यावर भाळून आपल्याला चालणार नाही. आपल्याला कापसाला आपल्याला भाव पाहिजे, आपल्याला आपल्या दुधाचा आपल्याला भाव पाहिजे, शेतकरी या ठिकाणी संघटित झाला पाहिजे, तरच तरच हा देश या ठिकाणी टिकणार आहे. बघा, शेतकरी हा भारत भारत हा कृषीप्रधान देश आहे बरं का, सत्तर टक्के या ठिकाणी शेतकरी आहे. तर मला शेतकऱ्यांना एक आव्हान करायचं आहे की याच्यानंतर आपण मतदान देताना या ठिकाणी विचार करावा. मला तर असं वाटतं की बच्चू कडू साहेब असेल, आपले मंगेश दादा असेल, जे शेतकऱ्यांचे कोणी जरी जे नेते असेल त्यांनी सुद्धा या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये एक पार्टी अशी बनवावी शेतकऱ्यांची की ती शेतकऱ्यांच्या मालाला या ठिकाणी हमीभाव देईल. कारण की हिच्यामध्ये लोकशाहीला जास्त महत्त्व आहे, ज्याची जास्त मतदान त्याची ज्या ज्या वेळेला त्या ठिकाणी सरकार या ठिकाणी बनणार आहे. तर बघा, आंदोलन करून आंदोलन करून या ठिकाणी माणूस या ठिकाणी चाळणी होऊन गेलेली. बघा, मंगेश दादांचं एक त्यांना लिव्हर नाहीये, आज सातवा दिवस या ठिकाणी उजळून गेलेला आहे, तरी सुद्धा शासन या ठिकाणी यायला या ठिकाणी तयार नाहीये. आपल्यासारखे मीडिया बांधव या ठिकाणी येत आहे आणि ही तुमच्या माध्यमातून या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही न्यूज या ठिकाणी चालली आहे, पण बाकीच्या मीडिया या ठिकाणी काही दाखवत नाहीये. बघा, शेतकरी पुत्र हा ठिका आपल्यासाठी या ठिकाणी गेल्या सात दिवसापासून या ठिकाणी या ठिकाणी बसलेला आहे. या वेळेला उद्या कलेक्टर साहेब बोलताय की मी काहीतरी याच्यावरती निर्णय घेतोय आणि कलेक्टर साहेबांनी आम्हा शेतकऱ्यांना या ठिकाणी पन्नास हजार रुपयाची एकरी या ठिकाणी मदत करावी अशी आमची या ठिकाणी विनंती आहे. आणि जाता जाता एवढंच सांगतो की तमाम शेतकरी महाराष्ट्रातील जे कोणी असतील तर त्यांनी जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी सिल्लोड तहसील कार्यालयासमोर मंगेश दादा या ठिकाणी उपोषणाला बसले तर आपली जास्तीत जास्त संख्या या ठिकाणी दाखवावी. धन्यवाद.
जय जवान जय किसान. आज सात दिवस झाले मंगेश दादा साबळे हे उपोषणाला बसलेले आहेत. आत्ताच आमचे मित्र अक्षय पाटील यांनी सांगितलं की त्यांचं लिव्हर ट्रान्सप्लांट झालेलं आहे आणि त्यांना पंचवीस टाके गेलेले आहेत. शेतकऱ्यांसाठी बसलेले आहेत तिथे. शेतकऱ्यांना प्रति एकर पं पन्नास हजार रुपये पन्नास हजार रुपये एकर मदत देण्यात यावी. ज्यांचे गाय गोट्या व गाय व म्हैस वाहून गेलेले आहेत त्यांना दहा हजार रुपये भरपाई देण्यात यावी. विद्यार्थ्यांचं शैक्षणिक शुल्क माफ करण्यात यावं इत्यादींसाठी मंगेशदादा उपोषणाला बसलेले आहेत. पण इथल्या मुख्यमंत्री साहेब यांना त्यांच्यासोबत बोलायला वेळ नाही. जर एखादी निवडणूक असती तर मुख्यमंत्री हे स्पर्धा करत राहिले असते की कोण किती सभा घेतल्या, कोणी किती बैठका घेतल्या, रोड शो केले. पण साध्या एका शेतकऱ्याच्या मुलाला बोलायला वेळ नाही आहे. त्याच्यामुळे मी सर्व शेतकरी बांधवांना विनंती करतो की आपण यावं आणि मंगेश दादा यांना समर्थन द्यावं. धन्यवाद. लाल सलाम. जय जवान जय किसान.
सलाम, जय जवान जय किसान. आज मंगेश दादा साबळे यांना सातवा दिवस आहे. ते आज शेतकऱ्यांसाठी ते सात दिवसापासून उपोषणासाठी बसलेले आहेत. शेतकरी हा आपल्या देशाचा कणा मानला जातो, पण आज शेतकऱ्यांची अवस्था हे खूप वाईट झालेली आहे. मंगेश दादांना आज सात दिवस झाले, त्यांचा जे लिव्हर आहे ते त्यांना त्यांच्या वडिलांना ट्रान्सप्लांट केलेले आहे, पण दादांची तब्येत सध्या खूप खालावली आहे. आणि आपलं जे शासन आहे, एस डी एम साहेब असो, तहसीलदार साहेब असो आणि जिल्हाधिकारी साहेब असो, हे मंगेश दादाला यांना बघायला सुद्धा तयार नाही, त्यांची वि विचारपूस करायला सुद्धा तयार नाहीत. आणि त्यांना कोणी इकडून बोललो तरी ते उडव उडवाउडवीचे उत्तर देत आहेत. मंगेश दादाला इतकी तब्येत खराब असून शासन याची दखल घेत नाहीत. शेतकरी आपल्या देशानं हे बघितलेलं आहे का जेव्हा दुष्काळ हे पडतो तो लोकांना उंदीरसुद्धा मारून खाल्लेले आहेत. दुष्काळ पडल्यावर काय अवस्था होती हे सगळ्यांना माहीत आहे, पण शासनाला याची जाणीव नाही, कारण का सत्तेचा भूत त्यांच्या डोक्यात चढलेला आहे. सत्ता आली की पावर येतो, पण शेतकरीची, कष्टकरी, गोरगरीब यांची जाणीव या सरकारला नाही. शेतकऱ्यांसाठी मंगेश दादा त्यांचा कर्ज माफ माफ व्हावा याच्यासाठी सात दिवसापासून इथे बसलेले आहेत.
आणि मी सर्व शेतकरी बांधव आणि सिल्लोड येथील सर्व जाती धर्म पंथाचे सर्व लोकांना माझी विनम्र आग्रहाची विनंती आहे की उपोषणस्थळी इथे सगळ्यांनी भेट द्यावी आणि मंगेश दादाला सपोर्ट करावं. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान, लाल सलाम.